मला आजपर्यंत फक्त अंड्याचं ऑमलेट आणि उकडलेली अंडी हे दोनच अंड्याचे प्रकार माहीत होते, पण माझ्या नवऱ्याने जिम चालू केली आणि हे अगारोचं एग बॉयलर आणि पोचर मागवले, तेव्हा मला समजले की हे एक अंडा आपण किती प्रकारे बनवून खाऊ शकतो. सगळ्यात आधी तर हा मेजरमेंट कप बघा, यावरती दिलेल्या मेजरमेंटनुसार आपण चार प्रकारे अंडी उकडवू शकतो, स्टीम, हार्ड, मीडियम आणि सॉफ्ट. तुम्हाला जसं अंड बॉईल करायचं आहे त्या मेजरमेंटनुसार यामध्ये पाणी टाका. आता यावरती एक बॉइलिंग ट्रे ठेवा. कपच्या खालच्या बाजूला एक पिन दिलेली आहे आणि पिन सेफ्टी कॅपसुद्धा आहे. आता जेवढी अंडी बॉईल करायची आहेत त्या सर्व अंड्यांच्या खालच्या बाजूला पिनने छिद्र करा आणि छिद्र केलेल्या भागवरती अशी सर्व अंडी ट्रेमध्ये ठेवून द्या. झाकण लावा, स्विच ऑन करा आणि तुमची तुमची कामं करत राहा. पूर्ण पाण्याची वाफ होते, अंडी छान बॉईल होतात आणि एग बॉयलर ऑटोमॅटिकली बंद होतं. मी हार्ड अंडी बॉईल केली होती आणि अंडीसुद्धा बघा किती छान बॉईल झालेली आहेत. तुटायचं फुटायचं तर टेन्शनच नाही. यासोबत अजून एक पोचिंग ट्रे मिळतो ज्यामध्ये मी चार वेगवेगळ्या प्रकारचे एक पोचेक बनवले आणि मला थेंबभर सुद्धा तेलाची गरज पडली नाही. वजन कमी करायचे, जिमला जाणाऱ्यांसाठी खूप युजफुल प्रोडक्ट आहे आणि आपण सुद्धा सकाळच्या घाई गडबडीमध्ये प्रत्येकाला आवडीनुसार एक बॉईल करून देऊ शकतो आणि स्वतः सुद्धा खाऊ शकतो. प्रोडक्टची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि तुमच्या जिमला जाणाऱ्या फ्रेंडला ही रील नक्की शेअर करा.